नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर बऱ्याच लोकांना काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का? त्यांची जनावर जी आहे ती फार जुलाब करून करून लंबी होतात, जाम होतात आणि शेवटी त्या जनावरांची मरतूक होऊन जाते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. जुलाबावर नेमकी कंट्रोल कसं मिळवायचं हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पाहू शकतात ही एक पाट आहे आणि तो एक bokad आहे. तर ही पाटसुद्धा शिरते, पण ॲक्च्युली ही पाट कसं आहे मित्रांनो, चारा वगैरे खाते, त्यामुळे काय एवढं टेन्शन वाटत नाही. पण हा जो काही bokad आहे हा शिरून शिरून फार लंबा झालेला आहे. हा बघा, मागून बघा, चाऱ्याला सुद्धा तोंड लावत नाही, एकदम पातळ जुलाब करतोय मित्रांनो. हे बघा, अशी जुलाब करतोय. आणि त्यानंतर अजून एक bokad आहे, हा बघा, हा मागे जाऊन लपला इथे. हा बघा, याला सुद्धा सेम प्रॉब्लेम आहे. याचे तर जुलाब प्रमाणाच्या बाहेर आहेत मित्रांनो, अजिबात कंट्रोल मिळत नाही. तुम्हाला दाखवतो मी एकदा. तर हे बघा मित्रांनो, कसा आपण आहे पूर्णपणे भरला आहे मागून. हा बघा. तर यांना गोळ्या औषधं केली नाही का, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर यांना सगळ्यात भारी गोळी मित्रांनो बायोट्रीम बोलस दिली होती मी. प्राथमिक उपचारावर आपण ती वापरत असतो. बघा, बायोट्रीम बोलस दिल्यानंतर सुद्धा बोकडांमध्ये कंट्रोल भेटत नाही मला. हे बघा, ही प्राथमिक स्टेजला आम्ही काय करतो, बायोट्रीम बोलस नावाची गोळी वापरतो. सगळेच शेळी पालक तीच वापरतात. आता तुम्हाला दाखवतो बायोट्रीम बोलस नेमकी कशी येते. ही अशी गोळी येते मित्रांनो, बायोट्रीम बोलस. हे बघा, इथे लिहिलं आहे झेनेक्स AH, इथे लिहिलं आहे पहा सल्फडायझेशन बोलस बायोट्रीम DS. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, बायोट्रीम DS. तर ही गोळी कशी मित्रांनो, हाफ गोळी द्यावी लागते एका जनावराला, हाफ गोळी. तर ही गोळी दिली होती सर्वांना मी, 3 चतकुर गोळी होती, तिघांना दिली होती ती आपण अर्धे अर्धी. तर तिच्याने काही एवढा फारसा फरक आपल्याला वाटलेला नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सेकंड टेपला येते, म्हणजे काल दिली होती बायोट्रीम बोलस आपण. सेकंड टेपला येते मित्रांनो चारकोएस्ट. हे बघा, जर बायोट्रीमने फरक नाही पडला तर ही गोळी वापरायची मित्रांनो, चारकोएस्ट म्हणून. हिच्यामध्ये ॲक्टिवेटेड चारकोलचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो. याच्याने काय होतं मित्रांनो, जे काही पाण्यात पोटातलं पाणी आहे हे लवकर पटापट बाहेर निघून जातं, म्हणजे जुलाब होऊन जातात आणि नंतर जे काही कंट्रोल आहे, कंट्रोल मिळायला सोपं जातं मित्रांनो. तर हिचं नाव आहे चारकोएस्ट. ही गोळी कशी हिरव्या कागदामध्ये वेगळी येते, काळ्या कागदामध्ये वेगळी येते आणि त्या दोघं गोळ्या अर्ध्या अर्ध्या करायच्या, एकत्र भिजवायच्या. एकत्र भिजवल्यानंतर ती गोळी आपल्याला बोकडांना पाजावी लागते. तर ही चारकोएस्ट आहे मित्रांनो.
ही सेकंड स्टेपला वापरतात, म्हणजे जर bokad कमी प्रमाणात जुलाब करत असतील तर ही गोळी वापरतात. पण या गोळीने सुद्धा कंट्रोल नाही मिळाला आपल्याला. हे बघा, जुलाबाने जामच आहेत bokad. तर सगळ्यात 3 नंबरला बायोट्रीमपेक्षा पण हेवी डोस जो आहे मित्रांनो या गोळीचा आहे. ही येते पिवळ्या रंगाची गोळी, जी माणसांमध्ये येते पिवळ्या रंगाची गोळी तशीच आहे मित्रांनो, फक्त माणसांच्या याच्यापेक्षा बारीक येते आणि ही थोडीशी मोठी गोळी येते. तिचं नाव आहे मित्रांनो सेफ्लॉक्स. हे बघा काय इथं, हे पहा CFLOX, focus होत नाही. हे बघा सिफ्लॉक्स TZ, सेफ्लॉक्स TZ. तर मित्रांनो ही गोळी हेवी डोस आहे हिचा. हे बघा जुलाब मी लिहून ठेवतो मित्रांनो बऱ्याच वेळा गोळींवर नाव वगैरे सर्व काही. तर 64 रुपयाला ह्या गोळ्या आहेत मित्रांनो, म्हणजे किती 2 4 6 8 10, 6 रुपयाला एक गोळी पडते मित्रांनो, 6.4, 64 रुपयाचं पॅकेट आहे. तर ही जी गोळी, ही एक गोळी आपल्याला अदंत मेलला द्यायची, एका पिलाला एक गोळी द्यायची जर जास्त जुलाब करत असतील, असे जाम झालेले असतील. हे बघा, हे बघा, हे आता हे चाटायला ती येते समोर, ते बघा ते पळून गेलं बघा, गोळी पाहताच पळून जातो मित्रांनो, त्याला गोळी घ्यायचं खूप कंटाळा आहे. तर एका पिलाला एक गोळी आपण देणार आहोत. आणि सोबत जर तुमच्याकडे खडू असेल मित्रांनो, ही सकाळी जर ही गोळी दिली तर संध्याकाळी तुम्ही खडूचं पाणी करून जर दिलं, म्हणजे खडू थोडासा भिजवून घ्यायचा आणि त्या खडूचं पाणी पाजायचं. किंवा चिंच येते मित्रांनो, बऱ्याच वेळेला चिंच येतात, चिंच आपल्या आंबट चिंचा, चिंचा भिजवून घालायचा पाण्यामध्ये आणि चिंचांचं जरी पाणी पाजलं तरी तुम्हाला जुलाबावर कंट्रोल भेटून जातो मित्रांनो. आता कसं आहे, सीझन नसल्यामुळे मला चिंचा भेटल्या नाही, आपल्याकडे चिंचा नाही त्यावेळेला, यावेळेस चिंचा विकत आणायच्या राहून गेल्या आमच्या, त्यामुळे आम्ही मेडिकल वापरतोय. पण दरवेळेला आमच्याकडे चिंचा पडलेल्या राहतात मित्रांनो, आम्ही चिंचा भिजत घालतो, चिंचांचं पाणी यांना पाजतो. चिंचांनी 2 टकमध्ये 3 टकमध्ये 100% आम्हाला फरक पडतो, काही साईड इफेक्ट होत नाही. 2-2 3-3 सिरीज आम्ही चिंचांच्या पाजून देतो. पण हे कसं आहे, गोळ्या वापरण्यापेक्षा कसं आहे नॅचरल उपाय चांगले असतात. पण आता आपण त्यांना ही सिप्लॉक्स मित्रांनो, ही गोळी जनावराला देणार आहोत. एका जनावराला एक गोळी, मोठं आणि खूप जर शिरत असेल तर, आणि जर कमी प्रमाणात असेल तर तुम्ही अर्धी गोळी देऊ शकतात. ही काय करतो, पाण्यात आम्ही भिजवून घालतो, सिरिंजमध्ये भिजवतो आणि त्यांना पाजून देतो मित्रांनो. तर मित्रांनो गोळी देण्याची सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. हा बघा, हा 25 mlचा पंप आहे आपल्याकडे, सिरिंज म्हणू आपण त्याला, सिरिंज आहे. याच्यात पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि काय करतो मित्रांनो आम्ही, हा जो पंप आहे हा पंप डायरेक्ट उडून काढतो बाहेर. तुम्हाला दाखवतो बघा एकदा. तर या पद्धतीने पूर्णपणे पंप वेगळा करून घेतो आम्ही. आणि त्यानंतर जी काही गोळी, ही गोळी एक गोळी फोडून याच्यात आपल्याला टाकायची मित्रांनो.
तर ही बघा, ही एक गोळी फोडली, याच्यात टाकली आणि आता पंप लावून परत पाणी ओढून घ्यायचं आहे. आता बघा ही गोळी दिसते का तुम्हाला, मध्ये पंप लावला आहे. हा बघा पंप लॉक केला आहे, पाणी ओढून घ्यायचं डायरेक्ट पंपमध्ये आपल्याला. आता हे पाणी ओढलं ना, आता हवा ओढायची बाकी राहिलेली. हे बघा गोळी वितळणं चालून गेलं बघा पंपमध्ये. तर हलवून घेऊ आपण थोडीशी, तिला लवकर वितळेल म्हणजे ते. हे बघा झाली पूर्णपणे वितळली गोळी. तर हे आले समोर बकरी, तिला देणार आहोत ही आपण गोळी. आधी कानात असा आवाज घेऊन पहा गोळी पूर्णपणे वितळली का नाही. चांगल्या पद्धतीने शेक करून घ्यायचं म्हणजे गोळी लवकर वितळेल. पकडायची, पाय टाकायचे तिच्यात असे. आहे थांब रे, हे बघा असा पाय टाकला किंवा असं तुम्ही असं डायरेक्ट लॉक करू शकतात. मी असं लॉक करून घेतो इथं. हा जो पायाचा भाग आहे या ठिकाणी असं लॉक झाली. हे बघा अशी, तर कुठे झालत नाही पिलो. हे बघा किती का जोर लाय ना ते मागून, हे बघा किती जोर लावतंय, काही झालत नाही. आणि या पद्धतीमध्ये आपल्याला पकडायचं. हे बघा जनावर, हे बघा गोळी झाली पूर्णपणे वितळली आहे. या पद्धतीने पकडून आता माझं कसं एका हातात फोन आहे आणि एका हाताने शूटिंग करतो. इथं ठेवून देतो फोन मी थोडा वेळ तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा हे जनावराला असं पकडलं, चल रे पुढे, पूर्णपणे पायात लॉक केलं जनावर असं मित्रांनो. तर अशी याला जी सेफ्लॉक्स TZ आहे हे आपल्याला द्यायची आहे त्यांना. आता हे कसं आहे, ही थोडी नाटकी पाट आहे, आपण म्हणतो ना त्याला विचित्र, ही विचित्र पाट आहे. गोळ्या औषधं घ्यायला खूप कंटाळा करते. तर हे बघा अर्धी पिलेली आणि अर्धी या ठिकाणी थोडंसं राहून गेलेला पेस्ट. तर आपण पुन्हा पुन्हा पाणी उडून घेतलं त्याच्यामध्ये आणि ते परत आपण देणार आहोत त्याला. हे बघा लहान आहे मित्रांनो, एकदम नाटकी आहे, तोंडात अजिबात सिरिंज जाऊ देत नाही.
हे बघा, पूर्णपणे पिली गेली, सोडून देऊया त्याला आपण. हे बघा, हे जनावर ही शरणारी पाठ. तर सेफ्लॉक्स TZ शेवटचा डोस मित्रांनो, याच्यामध्ये 100% फरक पडून जाईल. पहिले एकदम हेवी डोस आहे सेफ्लॉक्स TZचा. जर तुमचे जनावर कवर होत नसतील जुलाबापासून तर उरलेले या दोघांना पण देणार आहे मी, पण कसं व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल त्यामुळे एकाला देऊन दाखवली. तुमच्या पण जनावर जर शिरत असतील तर त्यांना तुम्ही 100% सेफ्लॉक्स TZ ही गोळी देऊन पहा, 100% त्याचा रिझल्ट आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.